नमस्कार. वटपौर्णिमेच्या दिवशीच नवऱ्याचा काढला काटा. सांगलीत घडले सोनम रघुवंशीसारखं भयानक प्रकरण. सांगलीत उडाली एकच खळबळ. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. काल झालेल्या वटपौर्णिमेच्या सणादिवशीच बायकोने काढलाय चक्क नवऱ्याचा काठा. संपूर्ण देशात rajaraghuvanshi हत्या प्रकरण ताजं असतानाच महाराष्ट्रातून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. सांगलीतील कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल तानाजी लोखंडे वय 45 यांचा बायकोने वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या सुमारास दुसऱ्या बायकोने नवऱ्याचा जीव घेतला. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेली माहिती अशी की मयत अनिल लोखंडे यांची पहिली बायको कर्करोग या आजाराने मरण पावली होती. अनिल यांना दोन मुली असून त्या दोघींचीही लग्न झाली आहेत. त्यामुळे अनिल हे घरात एकटेच पडले होते. त्यामुळे त्यांच्या पोटाचेही हाल होऊ लागले होते. त्यावेळी त्यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका बाळकृष्ण इंगळे वय 27 या तरुणीसोबत लग्न लावून दिले. त्यांचं लग्न 17 मे 2025 रोजी झाले होते. लग्न झाल्यावर अवघ्या 17 दिवसांनीच वटपौर्णिमेच्या रात्रीच 11:30 ते 12:30च्या दरम्यान राधिका हिने अनिल यांच्यावर कुऱ्हाडीने डोक्यावर आणि हातावर वार केले. यातच अनिल यांचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतले असून हत्येमागील नेमकं कारण अजूनही अस्पष्टच आहे.